तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा राहुल, हे आमचे बाबा.
तुमच्या लगे मी घरी येऊ म्हणे.
तर तुमचं स्वागत आहे भाई एक नवीन ब्लॉग मध्ये. कारण ब्लॉग भाई आपला काही चालला नाही आहे, पण आता या जोशमध्ये तुम्हाला हर वेळेस ब्लॉग भेटणार आहे. कारण आज आमच्या घरी निघाली आहे धुलाई कपड्याची. तर आज आता हे घेऊन जातो मी वर्त, आणि वर्त एवढ्या उन्हामध्ये पहा भाई ऊन आहे आणि एवढ्या उन्हामध्ये हे पूर्ण धुलाई करायचे आम्हाला. आणि तुम्ही लास्टपर्यंत बनून राहा, कारण आज आपल्यासोबत जुळले आहे आपले बाबा. तर चला भाई या ब्लॉगला चालू करूया एक नवीन अंदाजमध्ये. चलो तर चला मित्रांनो, हे आपले आहे आता निरमा ॲडव्हान्स आणि हे आहे आपल्या ॲडव्हान्समध्ये कपडे एवढे सारे याला घेऊन जाऊ आपण वरत. चलो हा भाई, एवढे सारे कपडे आजच्या आज निघाले. बाबा म्हणते मला घेऊन जा वरत, कारण राहिले चालता नाही आहे, तर मला घेऊन जावं लागल.
ये राजू, ये राजू.
चलो चलो चलो. तर पहा भाई लय सारी ऊन आहे इथं आणि एवढ्या उन्हामध्ये भाई झालो मी काळा आणि होणार आहे भाई आता तर मला मरतो की काय. तर चला भाई, त्याला आपल्याला टाकायचं निरम्यामध्ये. बाल्टी काही आहे नाही, दिसत नाही इथं, निरमा टाकून घेऊ, नाही तर बाबा मला मारून टाकन. चलो हा, तो अभी बैठ गया भाई. सगळं काही दिसत आहे का पाहून घ्या आधी, दिसत आहे तर भाई आपल्याला आता करायचं आहे. आता आपल्याला सगळेच्या सगळे कपडे नाही का आता निरम्यामध्ये टाकायचं आहे. तर तुम्ही या ब्लॉगमध्ये बनवून राहा. आपण टाकू आता निरमा पाण्यामध्ये, पाण्यात निरमा, निरम्यात पाणी टाकू आपण. हा पाण्यात पहिले निरमा टाकू, मग पाणी टाकू, नाही पाणी टाकू मग निरमा टाकू. मग त्याला मस्त गळ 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 असं घुमू, त्यात आपले कपडे. ठीक आहे, पहिले पाणी लागन बाई. हा पाणी टाकत घेऊ आता, पाणी राहाय बाई इथंच जमलं. तर चला ते थोडंसं मला दिसून राहिलो का नाही दिसत का? कॅमेरा मागं करू, पाहू द्या बरं आता दिसत आहे. हा जमलं आता. चला बाई आता.
तर भाई हा आहे आपला निरमा ॲडव्हान्सवाला. भाई काळा दिसत आहे का तुम्ही सांगा भाई मला, कारण मला माहिती नाही आहे. तर आपण कॅमेरा चेंज करून टाकू, पण या साईडनं ठेवू कॅमेरा. ठीक आहे, तर पाहू आपण दिसते का नाही तर. ओके बढिया. तर हा आहे भाई आपला ॲडव्हान्सचा डिटर्जंट निरमा. आता आपण आता याच्यात टाकायचं आपल्याला, टाकू आपण आता. त्याला आता घुमवायचं भाई, गर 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 घुमवायचं भाई. जोपर्यंत मी तोपर्यंत घुमवतो तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लास्टपर्यंत बघा. आणि बघल्यानंतर जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक करा भाई. तुमच्या भावाला थोडा सपोर्ट करा, कारण एवढ्या उन्हामध्ये ब्लॉग काढता भाई, तर तुम्ही थोडासा सपोर्ट करा तुमच्या भावाले. तोपर्यंत मी त्याले गर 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 घुमवतो. शहर में उंगली डालता और शहर में हाथ डालता और ऐसा गर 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 घुमाता ना भाई. आता हे बनला आपला फोम. आता याच्यामध्ये टाकू आपण आपले कपडे. पहिले आपण लहानपासून सुरुवात करू भाई. आपल्या पॅन्ट दोष बैल आदमी भाई, तू बैल आदमी. तो भाई आता झाली आहे आपलं सगळं सेटअप. सेटअप म्हणजे आपले सगळे टाकलेले आपण निरम्यामध्ये. तर काही वेळामध्ये ए हां, काही वेळामध्ये बाबा येतील आणि बाबा आले की आपल्या प्रोग्रामला आपण चालू करून देऊ. प्रोग्राम कसला? तर भाई आता प्रोग्राम आपण चालू करून देऊ. कशाचा? कपडे धुवाचा. कारण हा ब्लॉगच भाई कपडे धुण्यावर बनवला आहे मी ना. तर थंबनेलवर तुम्ही चेक करून घेजा, कारण थंबनेलवरच आहे आपलं सगळं आणि थंबनेलवरच सगळं दिसते. तर भाई आज आहे आपला कपड्याचा दिवस, म्हणजे आज कपडे धुण्याचा दिवस. बाबा काही गेले नाही कामाले, आईनं लावलं मग यायच्या मागं हे कपडे धुवा बाई तुम्ही आणि ब्लँकेट धुवा. तर आम्ही आलो आता वरतं. तुम्ही आता आमच्या ब्लॉगमध्ये आहेच, तर काहीतरी मस्ती करायची आपल्याला, तर मग हा ब्लॉग बनवत आहोत. तर तुम्ही एंडपर्यंत राहा भाऊ. बाबाची एंट्री झाली तर मग आपण करूया आपलं काम. चला तर भाई आता अजून एक बाल्टी आहे म्हणते कपड्याची, तर विचार येतात जाऊ का नाही. मेरे साथ ही क्यों होता है ऐसा. चला भाई जास लागत कानपटीत मार. चलो. तर मित्रांनो आता आलो मी वरतं पुन्हा वापस आणि बघू शकता आपल्यासोबत बाबा जोडलेले आहे. आणि हा जेरी जेरी बी चल, चल, चल. आणि एकदम खतरनाक वाटत आहे इथं बाबा आपले ब्लँकेट धुवत आहे आणि मी आलो आता वरत आहे. अबे काय खेळासाठी आलो का बे त्यासोबत? हा चल चल, थकशील ना लेकाच्या, बसशील ना एका जागी. तर भाई आता आम्ही पटापट पूर्ण धुवून टाकतो आणि ब्लॉगमध्ये काय हर गोष्ट दाखवणं गरजेचं नाही आहे. तर बरोबर बरोबर आम्ही कपडे धुवून टाकतो. झालं मग, चलो. तर मित्रांनो आपल्याला आता हे दिलेलं आहे आपल्याला तुडवासाठी. हे आहे ब्लँकेट माझंवालं, त्याला आपल्याला तुडवायचं आहे, पायानं तुडवायचं आहे. चला.
हे बा भाई इझी यानं तुम्ही जर हे जर तुम्ही कपड्याच्या याच्या पाण्यामध्ये टाकाल ना, मग कपडे याच्यातून काढून घ्याल तर बहुत जबरदस्त असा स्मेल येतो याचा, म्हणजे परफ्यूम टाईप. तर हे खासियत आहे भाई इझीची. आणि आता हे सगळे कपडे याच्यातच जाणार आहे, त्याच्यामध्ये मी इझी टाकतो, पूर्णच टाकून द्या, नाही तर राहू दे.
गुड
ते असं असं करावं लागते भाई, आणि असा असं फेस निघतो आणि नंतर याच्यामध्ये कपडे टाकायचे, मस्त असा सुगंध त्या कपड्याला लागून जाते भाई, असा फेस.
त्याच्यात ना इकडं बाहेर खाली पाणी सांडलं पाहिजे.
काय मित्रांनो, हालत पूर्ण टाईट झालेली आहे आमची, बाबाची नाही झाली आहे, बाबा ताकदवर आहे. काय बाबा ताकदवर आहे ना तुम्ही?
का बाहेर आता आहे का त्याच्यात पाणी खराब? तू म्हणजे ना दाखव आता. हे
बजरंगबलीचा हात आहे तुमच्या मागं आहे ना काजी बाबा?
ताकद लावून करावं लागते, मन लावून कोणतंही काम होत.
मग ताकद कोणाची आहे? बजरंगबलीची ताकद आहे तुमच्या ह्याच्यात. अजून एक बाकी आहे भाई, हे झालं का मग कंप्लीट. हे बा कपडे पूर्ण टाकलेले आहे, ब्लँकेट तिथं टाकलेलं आहे आणि काही चादर तिकडं टाकलेली आहे. तर असं असते भाई, कपडे दिवस कपडे धुण्याचं म्हणजे अरे चादर धुवायचे ताकद.
बाबा, तुम्ही काहीतरी म्हटलं होतं याच्या आधी, थोड्या वेळ आधी म्हटलं होतं की चादर आणि ब्लँकेट हे माणसाचा बाप असते, हे बायाकडून नाही होत, हे आमच्या माणसाकडून होते. तर पहा भाई मंडळी, असा आहे व्लॉग. आता हे एक धुतो आणि खाली जाऊन या व्लॉगला एंड करतो, तोपर्यंत बनून राहा. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आपण पुढल्या ब्लॉगमध्ये.